छत्रपती शिवाजीनगर, सातपूर, नाशिक येथे राष्ट्रसंत भीमा भोई यांच्या महाआरती दिनी अयोध्यावरून निमंत्रण कलशाचे आगमन झाले असता भोई युवा मंच व आदर्श भोई समाज बहुउद्देशीय संस्था सातपूरच्या वतीने कलशाची भवर टावर ते संत भीमा भोई मंदिरापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात समाजबांधव तथा नागरिकांनी कलशाचे दर्शन घेतले व जागोजागी नागरिकांनी, माता भगिनींनी कलशाचे पूजन केले. शोभायात्रेनंतर राष्ट्रसंत संत भीमा भोई मंदिर येथे महाआरती करण्यात आली. आरतीचे मानकरी श्री अमृत भिका तमखाने व सौ मंगल अमृत तमखाने, संचालिका दीपज्योती ब्युटी पार्लर ह्या होत्या. यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सदर कलश माननीय श्री चंद्रकांतजी डहाके यांच्या प्रयत्नातून छत्रपती शिवाजीनगर परिसरात नागरिकांच्या दर्शनासाठी प्राप्त झाला आहे. दर्शन सोहळ्यासाठी विजय एकनाथ मोरे, मंगेश नामदेव मोरे, संदीप भिकन फुलपगारे, सोपान भिकन वाडिले, श्री समाधान भिकन वच्छे, विजयकुमार जगन्नाथ ढोले, पांडुरंग बाबूराव ढोले, संदीप त्र्यंबक खेडकर, श्री सोमनाथ धोंडीराम साटोटे, श्री गणेश मेसरे, श्री विजय साटोटे, दीपक तमखाने, तुषार सोमनाथ साटोटे यासह परिसरातील महिला भगिनी यांचे सहकार्य.